नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 4884 क्विंटल, जास्तीत दर आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4511 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली 700 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी आवक आलेली 18 क्विंटल, जास्तीत दर आहे 4451 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 3100 क्विंटल, जास्तीत दर आहे 4560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 390 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल.